वर्णन या अभंगामध्ये चाललंय. ती ज्ञानोबाराया संप्रदायाचा पाया आहे. पायाचं वर्णन आधार करतंय, कारण पायाशिवाय भिंत होऊ शकत नाही आणि आधाराशिवाय कुठलंही काम परिपूर्ण होत नाही. आधार पाहिजे महाराज. आपण बसून बसून किती वेळ बसणार आहोत, काहीतरी आधार पाहिजे ना. जीवनामध्ये जगून जगून किती दिवस जगणार आहात, काहीतरी आधार पाहिजे. एकदा का मुलं हाताला आली की महाराज सगळं संपलं म्हणते, आता आधार झाला कस तरी मला. आंधळ्या माणसाला जसा काठीचा आधार पाहिजे तसं भक्ताला संतांचा आधार पाहिजे. नाथ बाबा या संप्रदायाचा आधार आहे. जनार्दनी एकनाथ खंब दिदला भागवत, ज्ञान देवे रचिला पाया उभारिले देवालया. आज आपण या प्रांगणामध्ये आहोत, जर संत कृपा तुमच्या आमच्यावरती झाली नसती तर खऱ्या अर्थानं आपल्याला परमार्थ घडायला नसता. हे ज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत आलं नसतं महाराज. वेद अत्यंत कृपण झाला, तिन्ही वर्णाच्या कानी लागला, स्त्री शूद्रादि अबोला अद्यापिटेला करुणी. ते कृपण आहेत, आपल्या हाताला लागले नाही, ज्यांच्या हाताला लागले ते तुमच्या आमच्यापर्यंत येऊ दिलं नाही त्यांनी, म्हणून तर संतांचा अवतार झाला. ज्ञानोबारायांचा अवतार त्याच्या करताय संत प्रणाली निर्माण झाली. आणि आज या सेवेकरता, ज्ञानोबारायांच्या सेवेकरता पाया सहजासहजी दिसत नाही महाराज, पण वरचा कळस दिसतो, पाया दिसत नाही. ज्या अर्थी एखादी तुम्हाला भक्कम इमारत दिसते त्या अर्थी त्याचा पाया भक्कम असल्याशिवाय ते दिसत नाही. आज आपल्या या वारकरी संप्रदायावरती अनेक आघात झाले, पण कुणी बालाबाका करू शकलं नाही. ही कृपा संतांची आहे. आज संतांच्या सेवेकरता आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. ज्ञानोबारायांचं वर्णन कुणीही करू शकत नाही, संतांचं वर्णन कुणालाही करता येत नाही. संतांचं वर्णन संतच करू जाणे. सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्मर्षी नाथांचा आहे. नाथ बाबा या अभंगामध्ये ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. हा सोहळा ज्ञानोबारायांचा आहे. प्रत्येकाला ज्ञानोबारायावरती बोलायचं आहे. प्रत्येक जण चिंतन माऊलीबद्दलच करतोय. विषयाला अनुषंगून माणसानं बोलावं. माझी दुसरी सेवा आहे. मागे जे झालं ते आता नाही म्हणा का. संतश्रेष्ठ नाथबाबा या अभंगामध्ये चिंतन करतायत. नाथ बाबा सांगतात, दोन्ही हात जोडून तुम्हाला मला विनंती करतात, गडे हो, प्रार्थना करतात, हात जोडतात, बाबा अरे अनमोल आयुष्य मिळालंय, सहजासहजी माणसाचा जन्म प्राप्त होऊ शकत नाही, पण मिळालाय ना. माणूस म्हणून इथं जन्माला आलोय आपण, आपण भाग्यवान आहोत, आपण दैवाचे आहोत, भाग्याचे आहोत. आपल्याला संतांच्या नंतर जन्म मिळाला, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या नंतर मिळाला, महाराष्ट्रात मिळाला, भारतात मिळालाय. जन्म आपल्याला भारतात आहे. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. ते भाग्यानं आपल्याला मिळाले, काहीतरी पूर्वसंचित असल्यामुळं माणसाचा जन्म प्राप्त झाला. संतांच्या भूमीमध्ये संतांच्या नंतर तुम्ही आम्ही जन्माला आलो आणि त्याहून अजून आणखी भाग्य आपलंय की आपण वारकरी झालो आणि संतांची सेवा करण्याकरता संतांच्या दरबारात आलो. संतांच्या सेवेकरता आपण जमलो, भाग्यवान आहोत आपण. म्हणून अनमोल जन्म प्राप्त झाला. सहजासहजी हा जन्म प्राप्त होत नाही महाराज. संत सांगतात ऐका, पाप पुण्य समान समी तैलाही जे कर्मभूमी. पाप पुण्य समान झालं पारड की जन्म प्राप्त होते. जर आपण पुण्यवान असलो असतो तर देव झालो असतो, खऱ्या अर्थानं पापी असलो असतो तर राक्षस झालो असतो. आपण दोन्हीतलेही नाही, वेगळा आहे, वेगळा दोही पासून वेगळे होत आपण. हा अनमोल देह प्राप्त झाला, याच देहानं परमार्थ करता येते. कुठल्याही देहानं तुम्हाला परमार्थ करता येत नाही ना, देवाचं नामस्मरण करता येत नाही. याच देहात भगवंताचं भजन घडते. विषय पुढे येणार आहे. म्हणून नाथ बाबा या अभंगामध्ये तुम्हा आम्हाला विनंती करत आहेत, हात जोडून विनंती करतो, कुणी पाया पडावं, कुणाच्या पाया पडावं, का पाया पडावं, याला शास्त्र आहे महाराज. हात जोडतात नाथ बाबा. नाथ बाबा तुम्हाला विनंती करतात, एकदा तरी हात जोडून विनंती करतोय तुम्हाला, एकदा तरी अलंकापुराला जा आणि तुमचं जन्म मृत्यूचं चक्र चुकवा, ईरधारा तुमची चुकवा, भगवंताच्या चरणाजवळ स्थान प्राप्त करा. एकदा तुम्ही अलंकापुराला गेलात की खूप लाभ तुम्हाला प्राप्त होईल. एकदा अलंकापूरला जा. एखाद्या वस्तूचं, एखाद्या गोष्टीचं, एखाद्या क्षेत्राचं, एखाद्याचं, एखाद्या व्यक्तीचं महिमान जर सर्वत्र सांगायचं झालं तर त्याला जाहिरातबाजी लागते. सगळ्या क्षेत्राचा उल्लेख आमच्या संतांनी केला. देवाची महती वाढवली ते संत आहेत, म्हणून तर देवाला म्हणावं लागतं, तुमची याने बरा दिसत असो.
कार्तिक शुद्ध एकादशीला पंढरीची वारी आणि कार्तिक वद्य एकादशीला ज्ञानोबारायांची वारी. देव सांगतोय संतांना, बरं एकदा तुम्ही संतांच्या जवळ गेलात की मला विसरून जासाल, पण मला विसरू नका. परत परत तुम्ही माझ्याकडे यात, तुमच्याशिवाय मी अपुरा आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पंढरीनाथ. नामदेवराय वर्णन करतात. इथं थोर चांगली चिंतन ऐकणारी मंडळी आहे. सकाळी परिचय झाला ना उल्लेख झाला, म्हणून चाकोरी सोडून माणसानं बोलणे, जितपत चाकोरी चाकोरीत मला चालता येतं तिथपर्यंत चालण्याचा प्रयत्न करतो. काटा मोडला, खडा रुतला की बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. भजन करा.